आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नवे निरपुर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला व वीर एकलव्य यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जिल्हा परिषद मराठी शाळेत व जनता विद्यालय या ठिकाणी जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक पाटील गुरुजी व आहिरे मॅडम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. तर जनता विद्यालयात मुख्याध्यापक भोये सर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. गावातून शालेय विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करत प्रभात फेरी काढली. त्यानंतर आंबेडकर नगर येथे मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांच्या जीवनावरती कविता म्हटली. त्या चिमुकल्या व त्या शिक्षकांचे उपस्थित नागरिकांनी कौतुक केले. जयंती उत्सव समितीच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे व खाऊचे वाटप करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना खाऊसाठी सरपंच मुन्नादादा सूर्यवंशी, उपसरपंच सतीश चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते राकेश पवार यांनी सहकार्य केले. यावेळी जनता विद्यालयाच्या शिक्षिका गायकवाड मॅडम व पत्रकार शशिकांत पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपटावरती विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी सरपंच मुन्नादादा सूर्यवंशी, माजी सरपंच भाऊसाहेब सूर्यवंशी, उपसरपंच सतीश चव्हाण, सोसायटीचे चेअरमन शिवनाथ पवार, जितेंद्र सूर्यवंशी, पंढरीनाथ बच्चाव, संजय पवार, मुख्याध्यापक पाटील सर, आहिरे मॅडम व जनता विद्यालय मुख्याध्यापक श्री भोये, योगेश शांताराम व शिक्षक वृंद, श्री सहारे कैलास दत्तू, श्री कोर शरद दिनकर, श्रीमती पवार प्रियंका शांताराम, श्रीमती गायकवाड दीपाली बाळासाहेब, श्रीमती रकीबे अर्चना कैलास, श्रीमती बिरारी योगिता काकाजी, श्रीमती चव्हाण प्रणोती सुरेश, अंगणवाडी सेविका सिंतई वाघ मॅडम, ज्योती चव्हाण, मदतनीस सूर्यवंशी संगीता सूर्यवंशी व धम्म उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाधान बच्चाव, भूषण पवार, रोहित पवार, अतुल पवार, स्पर्श पवार या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.
जनुमुख्यात भिजली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, ते जाप जलांचे झाले, दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा हानी नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, करुणेची अर्थ विराणी, चवदार तळ्याचे पाणी. आत्मभान जागे केले, मानवा समीपन दले, धम्मचक्र हे परतोनी, नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि.
वा वा, खूप छान, खूप छान गुरुजी, तुमचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन, खूप शुभ शुभेच्छा. यानंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचा वाटप आपण.